नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी एखाद्या गोष्टीवर गरजेपेक्षा जास्त प्रतिक्रिया दिली आहे का, जी गोष्ट इतर कुठल्या व्यक्तीला सामान्य वाटत असेल? बरं, हे करण्यात आपण सगळेच थोड्या अधिक प्रमाणात दोषी असतो. जेव्हा तुमची प्रतिक्रिया समस्येपेक्षा मोठी असते तेव्हा ओव्हर रिॲक्टिंग होते, जे की आरडाओरडा, आदळणे किंवा अत्यंत रागाच्या भावना म्हणून प्रकट होऊ शकते. या अतिशयोक्त प्रतिक्रियांना चालना देणाऱ्या गोष्टी आपल्या प्रत्येकासाठी भिन्न असू शकतात. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमुळे खूप राग येत असेल, तुम्ही नाराज होत असाल किंवा चिडचिड होत असेल तर जाणून घ्या की तुमच्या भावना अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. कधीकधी आपण छोट्या छोट्या गोष्टींवर जास्त राग प्रकट करतो, परंतु जर तुमच्या आवेगपूर्ण स्वभावामुळे जास्त नुकसान होत असेल तर त्यावेळी तुम्ही ओव्हर रिॲक्ट होणे कसे टाळू शकता हे मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी ओव्हर रिॲक्ट करणे म्हणजे काय हे बघूया. ओव्हर रिॲक्ट म्हणजे भावनिकरित्या व्यक्त होणे किंवा एखाद्या गोष्टीवर अतिप्रतिक्रिया देणे. हा काही वेळेस विचित्र भावनांचा खूप तणावाचा परिणाम असू शकतो, ज्यामुळे तुम्हाला लहान गोष्टी देखील मोठ्या वाटतात. कधीकधी ते पूर्ण न झालेल्या वैयक्तिक अपेक्षांशी देखील संबंधित असू शकते. काही वेळा नाराज होणे ठीक असले तरी ओव्हर रिॲक्ट केल्याने गोष्टी आणखी वाईट होऊ शकतात. एखाद्या समस्येला सोडवण्याऐवजी अधिक अराजकता निर्माण होऊ शकते आणि तणाव वाढू शकतो. ज्या परिस्थितीत आपण अतिप्रतिक्रिया देतो त्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आपल्याला सामना करण्याची यंत्रणा विकसित करणे आणि आपल्या भावनांचे अधिक चांगले नियमन करण्याचे मार्ग स्वीकारणे आवश्यक आहे. चला तर मग ओव्हर रिॲक्टिंग टाळण्याचे काही उपाय पाहूया. नंबर एक, थांबा आणि दीर्घ श्वास घ्या. ओव्हर रिॲक्ट न करण्याचा सर्वात सोपा पण प्रभावी मार्ग म्हणजे जेव्हा तुमच्या भावना जास्त तीव्र असतात किंवा जेव्हा तुमच्यासमोर एखादी संभाव्य ट्रिगरिंग परिस्थिती येते तेव्हा काहीही बोलणे टाळा. दीर्घ श्वास घ्या, काही सेकंद धरा आणि हळूहळू श्वास सोडा. हा छोटा क्षण तुम्हाला तात्काळ भावनिक प्रतिक्रियेपासून मागे जाण्याची परवानगी देतो. तुम्हाला तुमचे विचार एकत्रित करण्याची आणि स्पष्ट मानसिकतेसह परिस्थितीशी संपर्क साधण्याची संधी देतो. नंबर दोन, स्वतःवर नियंत्रण ठेवा. एक पाऊल मागे घेण्यामध्ये केवळ शारीरिकच नाही तर भावनिक स्थिरता देखील समाविष्ट असते. जाणीवपूर्वक तीव्र भावनांपासून अलिप्त व्हा आणि स्वतःला नियंत्रित करा. शक्य असल्यास एक शांत जागा शोधा आणि स्वतःला चिंतन करण्यासाठी काही क्षण द्या. हे आवेगपूर्ण प्रतिक्रियांना प्रतिबंधित करेल आणि अधिक संतुलित प्रतिक्रिया निर्माण करेल.
नंबर तीन, तुमचे विचार समजून घ्या. अतिप्रतिक्रिया अनेकदा विकृत विचार किंवा परिस्थितीच्या चुकीच्या अर्थाने निर्माण होतात. तुम्ही काय विचार करत आहात याचे विश्लेषण करण्यासाठी थोडा वेळ द्या. याचा विचार करा की तुमचे विचार तर्कहीन गोष्टी किंवा तथ्यांवर आधारित आहेत का? तुमची विचार प्रक्रिया समजून घेतल्याने तुम्ही तर्कहीन समजुतींना आव्हान देऊ शकता आणि त्यांना अधिक संतुलित दृष्टिकोनाने बदलू शकता. सजगतेचा सराव करा. माइंडफुलनेसमध्ये निर्णय न घेता क्षणात पूर्णपणे उपस्थित राहणे समाविष्ट असते. ध्यानधारणा किंवा दीर्घ श्वासोच्छ्वासाच्या व्यायामासारख्या सजगतेमध्ये गुंतल्याने तुमच्या भावनांची जाणीव वाढू शकते. सजग राहून तुम्ही एक मानसिक जागा तयार करा जी तुम्हाला तुमच्या प्रतिक्रियांवर त्वरित कारवाई न करता त्यांचे निरीक्षण करण्यास सक्षम करेल. नंबर पाच, ट्रिगर ओळखा. तुमच्या ओव्हररिॲक्ट होण्याला चालना देणारी विशिष्ट परिस्थिती किंवा शब्द समजून घेणे महत्त्वाचे आहे. मागील उदाहरणे विचारात घ्या जिथे तुम्हाला राग आला होता आणि त्यांचे नमुने ओळखा. तुमचे ट्रिगर ओळखून तुम्ही स्वतःला आव्हानात्मक परिस्थितींसाठी तयार करू शकता. ही आत्मजागरूकता तुम्हाला भावनांवर आधारित आवेगपूर्ण प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही चांगल्या प्रकारे कशी प्रतिक्रिया देऊ शकता हे निवडण्याचे सामर्थ्य देईल. नंबर सहा, प्रभावीपणे बोला. बऱ्याचदा नीट संभाषण न केल्याने आपण ओव्हररिॲक्ट करू शकतो. तुमचे विचार आणि भावना ठामपणे आणि आदराने व्यक्त करून तुमचे संवाद कौशल्य सुधारा. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तेव्हा शांतपणे तुमच्या चिंता व्यक्त करा आणि सक्रियपणे इतरांचे दृष्टिकोन ऐका. प्रभावीपणे संभाषण केल्याने गैरसमज टाळता येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही ओव्हररिॲक्ट होणे टाळू शकता. नंबर सात, वास्तववादी अपेक्षा ठेवा. अवास्तव अपेक्षा अतिप्रतिक्रियांसाठी स्टेज सेट करू शकतात. तुमच्या अपेक्षा वास्तवाशी सुसंगत आहेत की नाही याचे मूल्यमापन करा आणि नसल्यास त्या बदला. स्वतःसाठी आणि इतरांसाठी वास्तववादी आणि अचूक अपेक्षा सेट केल्याने निराश होण्याची शक्यता कमी होते, तसेच ओव्हररिॲक्ट करणे देखील कमी होते. नंबर आठ, आपल्या सीमा स्थापित करा. जास्त राग येणे हे कधीकधी इतरांच्या आक्रमक स्वभावाचा परिणाम देखील असू शकते. म्हणूनच तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात स्वतःसाठी निरोगी सीमा निश्चित करणे महत्त्वाचे आहे. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा आपल्या सीमा नेहमी इतरांना स्पष्ट करून द्या आणि जेव्हा गरज असेल तेव्हा गोष्टींना नाही म्हणायला शिका. चांगल्या परिभाषित सीमांमुळे तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवता येते आणि खूप राग येणे देखील टाळता येते. आणि नंबर नऊ, सहानुभूतीची भावना विकसित करा. स्वतःमध्ये सहानुभूतीची भावना विकसित केल्याने आपण इतरांच्या दृष्टिकोनातून परिस्थिती पाहू शकतो. जेव्हा तुम्ही सहानुभूती दाखवता तेव्हा तुम्ही कबूल करता की लोकांचे अनुभव आणि भावना भिन्न असू शकतात. ही समज आक्रमक प्रतिक्रिया कमी करू शकते आणि अधिक दयाळू आणि विचारशील प्रतिसादांना प्रोत्साहन देऊ शकते.
प्रतिसाद देण्यापूर्वी इतर व्यक्तीच्या भावना आणि हेतू विचारात घेण्यासाठी थोडा वेळ घ्या आणि सहानुभूतीपूर्ण वातावरण ठेवा. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की या टिप्स तुम्हाला तुमच्या भावना व्यवस्थापित करण्यात मदत करतील आणि तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवर गरज नसताना ओव्हर रिॲक्ट करण्यापासून थांबवतील. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सजेशन्स असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Keep watching. Thank you.